नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, तब्बल वीस ते बावीस दिवसानंतर नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार समित्या ह्या सुरू झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, आता या कांदा बाजार समित्या सुरू झाल्याने याचा कांदा बाजार भावावर काय परिणाम पडेल, येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव वाढतील का आणि वाढले तर मित्रांनो केव्हापर्यंत वाढतील याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये प्रत्येक दिवशी तब्बल एक लाख क्विंटल ते मित्रांनो दीड लाख क्विंटलची आवक ही मित्रांनो दाखल होत असते. आणि तब्बल वीस दिवसात मित्रांनो पंचवीस ते तीस लाख क्विंटलची जी कांद्याची आवक आहे ही मित्रांनो रखडली होती आणि हा या कांद्याची कोंडी ही मित्रांनो निर्माण झाली होती. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रातील कांदा बाजारभावामध्ये थोडीशी घट ही मित्रांनो आलेली होती. मात्र मित्रांनो, आता ही कांदा कोंडी सुटणार आहे आणि कां आणि मित्रांनो शेतकऱ्यांचा जो कांदा आहे हा आता बाजार समितीत यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याने कांदा बाजारभावात थोड्या प्रमाणात वाढ ही मित्रांनो होऊ शकते. मित्रांनो, किती वाढ होईल हे तर यावरून सांगता येत नाही आहे, कारण एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कांदा हा निघत असतो आणि सध्या अवकाळीचं संकट आहे आणि अवकाळी पावसामुळे कांद्याची क्वालिटीवर मित्रांनो थोडासा फरक हा पडलेला आहे. कांदा थोड्या प्रमाणात डॅमेज झालेला आहे आणि त्यामुळे असा हा कांदा माझा बाजार समितीत दाखल होत असल्याकारणाने त्याला मित्रांनो थोडा भाव हा कमी मिळत आहे. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा कांदा चांगला आहे त्या शेतकऱ्यांना चांगला दरही मित्रांनो सध्या बाजार समितीमध्ये मिळताना आपल्याला दिसत आहे. पण मित्रांनो, माझ्या मते ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा चांगला आहे, टिकाऊ आहे, त्या शेतकऱ्यांनी सध्या कांदा विक्री न करता थोडे दिवस थांबून आपल्या कांद्याची साठवणूक करणे हे मित्रांनो योग्य राहील. आणि मित्रांनो, बाजार समित्यांमध्ये आता थो थोड्या प्रमाणात आपण जर एक आठवडा जर जाऊ दिला तर मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांना कांदा विक्री करायचा आहे त्या शेतकऱ्यांचा कांदा बाजार समितीमध्ये विक्री होऊन मित्रांनो येणाऱ्या काळात आवकेची कमी होऊन कांदा बाजार भाव हे आपल्याला वाढलेले दिसून येऊ शकतात. आता मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ मित्रांनो नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल आणि ते त्यांचं कांदा विकण्याचं नियोजन करतील. धन्यवाद मित्रांनो.